Hi hello welcome to my channel. मी आज तुम्हाला मिक्स उसळ दाखवणार आहे. तर एक तुम्ही नाश्त्यासाठी पण बनवू शकता, डब्यासाठी पण बनवू शकता. तर आता कशी बनवली ते पुढे बघा. सर्वप्रथम ते दोन चमपळ्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी जिरे, मोहरी एक एक चमचा छोटा मसाल्यातला आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या आवडीनुसार, आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट तुमच्या आवडीनुसार, तुम्ही जसं नेहमी डेली सुक्या भाजीला टाकतात त्याप्रमाणे. मी जवळजवळ पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या तिखट आणि दोन कांदे मोठे घेतलेले, ते कापून मी फ्राय केलेलं आहे सगळं कुकरमध्ये, तुम्हाला दिसतंच आहे ते व्हिडिओमध्ये. हे सर्व मिक्स केल्यानंतर मी ड्राय मसाले टाकले त्यात, हळद, गरम मसाला, आता मी दीपक मसाला वापरते, गरम मसाला, हे सर्व मी कुकरमध्ये कांदा लाल होईपर्यंत ते हे सर्व टाकलेलं आहे, मीठ. त्यानंतर इकडे मी साईडला कांदा लाल होतोय तोपर्यंत मी साईडला उसळ ती सर्व तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मिठाच्या आणि पाण्याने. आवडीनुसार हिंग चुटकीभर. हे सर्व मिक्स केल्यानंतर मसाले, त्यानंतर मी आपली ती जी धुतलेली उसळ आहे ती टाकली आहे आणि त्यानंतर ती उसळ दोन मिनटं मी परतवलेली आहे छान. हे सर्व तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिस दिसतच असेल. ड्राय मसाले टाकताना पहा, हळद, धणे पावडर दोन चमचे, तिखट, आता हे माझं मीडियम तिखट आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने हे सगळं टाकायचं. आम्ही दोन व्यक्ती आहे म्हणून आम्ही चार चमचे तिखट घेतलेले. आता हे सर्व व्यवस्थित परतवल्यानंतर त्यात उसळ टाकून छान उसळ ड्राय असतानाच ती दोन मिनटं परतून घ्यायची छान. दीपक मसाला, रोजच्या लागणाऱ्या भाजीचा मसाला टाकला आहे मी, इतर कुठलाही कंपनीचा नाही आहे तो, साधा आपण जो वर्षभरासाठी बनवतो तो. आणि त्यानंतर ही सर्व मिक्स उसळ, त्यात तुम्ही वेगवेगळे पण टाकू शकता, मुगाची नुसत्या करू शकता, मटकीची करू शकता, चवळीची करू शकता, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या. पण सर्व मिक्स केल्यानंतर सर्व कडधान्य आपल्या पोटात जातात. आणि मुलांसाठी तर डब्याला वगैरे उत्तम, टिफिनसाठी ही रेसिपी पटकन होणारी. त्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ टाकलं आहे चवीनुसार.
आणि सर्व छान असं परतवलेलं आहे. दोन मिनटं कडधान्य चांगले परतू द्यायचे, म्हणजे कसं आहे की ते ते सर्व हळद, तिखट, ड्राय मसाले, मीठ हे सर्व त्यांना त्यात मिसळतात आणि त्या कडधान्याला छान चव येते. आणि त्या तुम्हाला पाहिजे तसं, आता तुम्हाला कोरडी हवी असेल तर अर्धी वाटी पाणी पुरेसं होतं. तीन शिट्ट्यांमध्ये ती व्यवस्थित कुक होऊन जाते. तर प्रत्येकाच्या कुकरच्या शिट्ट्यांवरती डिपेंड आहे, कोणत्या कंपनीचा कुकर आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रमाणे भाजी शिजवून घ्यायची. आता माझ्या या कुकरला तीन शिट्ट्या लाग कर केल्या तरी व्यवस्थित ती शिजते. सर्व व्यवस्थित परतल्यानंतर मी जवळजवळ आता त्यामध्ये पहा तुमच्यासमोर किती पाणी टाकले. मला थोडीशी पातळ सब्जी पाहिजे, एकदम ड्राय पण नको. तुम्हाला जशी पाहिजे तुम्ही ड्राय पण करू शकता. आणि तीन शिट्ट्या करून माझी ही मिक्स कडधान्याची भाजी उसळ तयार झालेली आहे. Thanks for watching.